ए, चलो let's go. कुठून आलोय?
पन्हळे, पन्हळे.
पन्हळे.
नांगरणी स्पर्धा.
काय? नांगरणी स्पर्धा. चला, कोकणात 25 इयर्स ओल्ड गाडी घेऊन. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. मी ऋषिकेश पवार आपलं सहर्ष स्वागत करतोय. अचानक भयानक बनलेला कार्यक्रम, माझा भाऊ मित्र जो मधोमध बसलाय आमच्या दोघांच्या, तो म्हणजे SKDJ, त्याच्या मामाच्या गावी आम्ही जातोय, जिथे आज चिखल नांगरणी स्पर्धा आहेत आणि अतिशय मनसोक्त मजा लुटलेली आहे. आणि इथे आता पोचलेलो आहे त्या गावामध्ये. या गावकऱ्यांचा आभार मानलं पाहिजे आपल्या चॅनलतर्फे, यांनी खूप आदर दिला आहे आणि आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी मदत केली आहे, आम्हाला या ठिकाणाची माहिती दिली आहे, त्याचबरोबर या स्पर्धेची माहिती दिली आहे आणि त्याचबरोबर आमचे स्वागतही छान पद्धतीने करण्यात आले.
कुठले मानकरी आहे ते? कुठला शब्द?
9 नंबर आणि तळवडे 10 नंबर.
10 नंबर.
मोहन आणि ठाकूर.
हा आमचा बंड्या आणि तो बंड्या दिसतोय, त्या बैलाचं नाव पण बंड्या आहे. यानं पण सफेद शर्ट घातला नाही आणि तो बैल पण सफेद आहे. हे दोन बैल लावायचेच आता. हा एक नंबर.
नाव काय? नाव काय? बैलाचं नाव काय?
हरण्या.
तिकडच्या बैलाचं?
हा, सर्जा.
आता कुठच्या मैदानात तुम्ही गुलाल केला?
हा, देवदा.
कितवा केला?
हा, नववा.